काही मराठा बांधव चुकूही शकतात. ही ही गोष्ट त्यांनी लक्षात घेऊन आपण पाहू शकत असाल की यांनी सिंदूर लावलाय, नेमकं सिंदूर लावलाय, नेमकं कशासाठी लावलेला आहे भगवा रंग कशासाठी लावलेला आहे आपण त्यांनाच विचारू. नेमका हा लावण्याचं कारण काय?
ह्यांना विचारा.
सर, हे सिंदूर हे छत्रपती शिवरायांचा एक भगवा गंध आहे आणि हे पहिल्यांदा मुंबईला आल्यामुळे काय होते, आम्ही बरेच समाज तिथं बरेच पब्लिक भरपूर आहे, तो काय होतो चुकतोय
आहे.
हा,
मुंबईमध्ये, चुकल्या चुकत असल्यामुळं ओळख म्हणून हे एक चिन्ह केलेलं आहे आम्ही.
ओके,
आम्हाला कुठं पण तो गवसतो. आम्ही आरक्षणासाठी आलेलो आहे.
कुठून आलाय तुम्ही?
आम्ही आष्टी तालुका बीड जिल्हा.
बीड जिल्ह्यातनं. काही काल काही चुकले का तुमचे लोक म्हणून आज तुम्ही हा?
हो, आमच्या भरपूर चुकले चुकलेत लोक हे, यांना तीन तास आम्ही गवशीत होतो रात्री.
ओके,
तीन तास यांना गवशीत होतो. त्यांचा फोन स्विच ऑफ झाला.
ह्यांना बोलायचं, ह्यांना बोलायचं.
इथं आम आम्हाला मोबाईल चार्जिंग करण्याची सोय नाही, फोन लागत नाही आम्हाला.
हा,
हॉटेल बघितलं, पाणी भेटणार, हॉटेल बंद केलेलं आहे.
कसं आहे, आणि इथं पाणी नाही प्यायला किंवा जेवणाची सोय नाही.
हम्म हम्म
आम्ही गाड्या वीस वीस किलोमीटर लांब लावलेल्या आहेत. दादा दादांनी सांगितलं तशा आम्ही गाड्या लांब लावलेल्या आहेत.
चार्जिंग नाहीये मोबाईलला, मोबाईलचं चार्जिंग संपलेलं आहे, त्यामुळे एखादा जर या ग्रुप मधला व्यक्ती जर लांब गेला, हरवला तर त्याला शोधणं अवघड जात आहे. त्यामुळे या सर्व लोकांनी एक क्लृप्ती हे कुठं हरवला होता नेमका काल? कुठं हरवला होता?
छत्र छत्रपती रेल्वे स्टेशन.
रेल्वे स्टेशन मी ठरवलं होतं,
रेल्वे स्टेशन मध्ये हरवलाय. कशासाठी गेला होता? जेवणासाठी काय भेटतंय का बघा, लगीसाठी गेला होता, तिथंच हरवला होता.
लघवीसाठी गेलतो. हो,
नेमकं कसे सापडले मग हे?
आम्ही सर्वांनी त्यांना धुंडलं, त्याच्यानंतर आम्हाला हे छत्रपती टर्मिनल त्या ठिकाणी भेटले. परंतु आता आम्ही त्यांना एक निश्चय या ठिकाणी केलाय कहून की आता याच्यानंतर जर हरपला तर आम्ही त्यांच्या डोक्याला भगवा कलर त्या ठिकाणी लावून दिलाय व सर्व मराठ्यांना आता जे जे समजा ज्यांना कळत नाही, ज्यांना वाचता येत नाही, लिहिता येत नाही, अशा लोकांना आम्ही भगवा त्या ठिकाणी लावून दिलं.
हा.
परंतु आमची देवेंद्र फडणवीसला सांगणी आहे की देवेंद्र फडणवीस कुठपर्यंत आमचा मराठ्यांचा अंत त्या ठिकाणी तू पाहतोय, कुठपर्यंत आमचा मराठ्यांचा अंत तू त्या ठिकाणी पाहतोय. आजचा दुसरा दिवस त्या ठिकाणी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेत, परंतु कुठलाही कायदा त्यांनी अजून आमचा पारित केला नाही, कुठलीही मागणी अजून आमची त्यापर्यंत मान्य केली नाही. तुम्ही बघू शकता पूर्ण गल्ल्या त्यांनी आजपर्यंत बंद ठेवल्या. आमच्या खाऊचा प्रश्न उपस्थित त्या ठिकाणी होऊ लागलेला आहे. त्याच्यानंतर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आमची नाहीये. आम्हाला सध्या संडासला जायची सुद्धा व्यवस्था त्यांनी त्या ठिकाणी या ठिकाणी केलेली नाही. हे जाणून बुजून या देवेंद्र फडणवीसने या ठिकाणी हे षडयंत्र आमच्यासोबत रचलेलं आहे. परंतु देवेंद्र फडणवीसना मान्य करावे आमच्या गोष्टी, अन्यथा आम्ही दोन चार दिवसाचा त्या ठिकाणी वेळ त्यांना देतोय. शांततेत मराठे मुंबईत त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत, परंतु मुंबईतले मराठे शांत जोपर्यंत आहेत तोपर्यंत देवेंद्र फडणवीसने मागणं मान्य करावं, अन्यथा जर जर का कधी मराठ्यांच्या मान्य मराठा आरक्षणाच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर मराठा समाज या मुंबईमध्ये काय करण याची दक्षता घेतल्या जाणार नाही. याला जबाबदार हे पूर्ण सरकार राहील, या सरकारला जबाबदार राहील, अन्यथा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना जबाबदार राहणार नाही.
लवकर मराठा आरक्षण देण्याची
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कृपा या देवेंद्र फडणवीसच्या सरकारने करावी, अन्यथा
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, लड़ेंगे जीतेंगे.
अन्यथा आम्ही या दोन दिवसाच्या नंतर आमच्या हातातून सुद्धा बाण निघून जाईल. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीसने म्हणू नये की मराठ्यांनी इकडे जाळपोळ केली किंवा इकडे जाऊन रस्त्यावरती बसले. आम्ही दोन ते शांततेला मंत्रालयात घुसलो किंवा कुठं घुसलो, आम्ही शांततेत या ठिकाणी बसलेलो आहे.
तेव्हा मंत्रालय फोडलं.
मराठा योद्धा मनोज जरांगेच्या मागण्या या देवेंद्र फडणवीसच्या सरकारने लवकरात लवकर मागणी करावी व जे भोकणारे कुले कुत्रे होते त्यांनी या ठिकाणी येऊन बघावं की मुंबईत कसा जाळ्यासारखा मराठा समाज पसरलाय. आता कुठे गेलेत ते? ते तर सांगत होते, छाती ठोकून सांगतो म्हणे की मुंबईत येऊन दाखवा. अरे सदावर्तेला माझं सांगणे, सदावर्तेला म्हणा हे बघ जाळ्यासारखे मराठे या मुंबईच्या दिशेने घुमतात, तुझी अवकात असेल तर रोडवर ये आणि मराठ्यांना थांबून दाखव. अरे काय बोलतो काय सांगतो, तुझी अवकात आहे का मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावरती बोलायची? त्यामुळं आम्ही शांततेत मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलाच्या आदेशाचं पालन त्या ठिकाणी करतोय आणि मुंबईत या ठिकाणी येऊन बसलोय. जोपर्यंत आम्हाला मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही काहीही करणार नाही, फक्त शांततेत मुंबईत राहणार आहे. एवढंच बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय भवानी.
Suresh Mitkar, Sarkarnama.